बी नाश्ता केले आणि इलय माडांका खत घालूक. तर आता याचं जुगाड म्हणून आता काहीतरी काम करूया. म्हणजे येऊन पोचलंय, बघूया काय गावता काय. माका वाटलं मासो लागलो की काय, पण ह्यो केंड लागलोय बघा. तर माका अकडे पुढे इल्यावर अकडे काळुंदार लागला याक. पुन्हा गरेवक लागलंय आणि माका एक लागलो पुन्हा केंड. त्याची साईज मात्र मागच्या केंडापेक्षा लय मोठी होती. की नाही ते मासो लागलो होतो, कारण माका वाटलं झाडीमुळे तळाक जाता की काय. पडले तर
आमचे व्हिडिओ बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. आणि आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.
तर नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळीच उठलंय, मस्तपैकी चहा बी नाश्ता केले आणि इलय माडांका खत घालूक. चरी मारलंय आणि मग सगळ्या माडांका खत घालून घेतलंय. मासळी खत होता ह्या. खत घालून झाल्यानंतर पटापट माड सगळे हुरून घेतलंय. म्हणजे कसा होईत हुरवले म्हणजे नाहीतर कुत्रे कोले रात्रीचे ते आणि सगळं उपसून टाकते. वासापुढे राहावा नको, त्याच्यामुळे हमखास हे कोलो येतलो म्हणून हे पटकन हुरून टाकलंय. आणि माड हुरवता हुरवता माका ना ह्या भांडा भेटला. ह्या भांडा मी दोन वर्षापूर्वी लावलेलं आहे माडांका, कारण ह्याच्यात एक बारकीशी वडी भेटतात, ती लावायची आणि खाली पाणी वतायचं आहे. मग त्या वासान वडीच्या ना आतमध्ये बोंबूल जातात आणि मग ते मरतात. असा होता. तर दोन वर्ष आता झाली तर पडान होता खाली. तर आता याचं जुगाड म्हणून आता काहीतरी काम करूया. म्हणजे हेरशी तर टाकून देण्यापेक्षा आता ह्याचा आपण काहीतरी वापर करूया. ह्या भांड्याचा वापर आता आपण गरेऊक चिंगळा जिवंत ठेवूसाठी करूया. ह्या भांड्यात चिंगळा ठेवूचा कारण म्हणजे जेव्हा आम्ही नदीत गरेऊक जाताव ना तेव्हा चिंगळा ना नाही म्हटलंच तरी अर्ध्या तासांना लगेच सफेद पडतात आणि मरतात. त्यामुळे ह्याच्यात जर आम्ही आता पाणी वतून जर चिंगळा ठेवलंय आणि जर जिवंत राहली तर आपला जुगाड सक्सेस झाला असा समजायचा. तर आधी मी तर पूर्ण भांडा तयार करून घेतोय, मग तुमका दाखवतोय. या बघा, मी असा भांडा तयार केलंय. आता मी ह्याच्यात चिंगळा पण टाकलंय, तुमका दाखवतोय चिंगळा. हे बघा, हे चिंगळा टाकलंय भुतुरय. बघूया आता ती किती वेळ जिवंत राहतात ती. चला आता मी जातोय गरेऊक नदीवर, बघूया काय गावता काय.
आता मी गरेवच्या स्पॉटला येऊन पोचलोय, बघूया काय गावता काय.
मग काय चांगला तांबडा
पण बारीक बारीक बारीकच चिंगूळ होया, कसला वाढता बारीक चिंगळा.
जा खंय बघूया. तेवढी ताकद आहे ना खंय तर जाऊन जा. मग कोण तू घातलं बाहेर टाक
नाही तुझ्याकडे नाही, लांब.
तू जायला कंटाळलो कंटाळला घे.
सुटला.
एक तरी हा, एक तरी
माका वाटलं मासो लागलो की काय, पण ह्यो केंड लागलोय बघा. तुमका दाखवते केवढो तो. काय रे.
खाली करून लाव. होय, एका येलो राखो किलो.
नंतर हय मी थोड्या वेळाच गरेवलय, पण काय लागत नाही होता, मग मोबाईल ठेवलंय. मोबाईल ठेवल्याबरोबर माका एक दोन तामटा गावली बारकी बारकी, तुमका दाखवतय थांबा. ही बघा, ही दोन दांबोशी लागली बारकी, मी सोडूनच देणार होतय, पण वांगडी मनाक लागले आसान दे म्हणू, म्हणून ते ठेवलंय. नंतर माका अकडे पुढे इल्यावर अकडे काळुंदार लागला याक, साईज मात्र बरी होती त्यातल्या त्यात. पुन्हा गरेवक लागलंय आणि माका एक लागलो पुन्हा केंड, त्याची साईज मात्र मागच्या केंडापेक्षा लय मोठी होती. मग पुन्हा तो काढला आणि तकडे दुसरीकडे सोडून दिला.
टकलेकडचा लावू तर एक फायदो काय तुका माहिती आहे?
हो
कोकरी लागली काय
माका वाटलं तांबूस हा की या काहीतरी मोठा झाला, पडल्या ना भारी ना. गरियाचा भेंड खंय गेला आता दिसत नाही, आता व झाडीत गेला त्या, तर वर काढते थांबा. मित्रांनो त्या झाडीत गरी अडकल्यामुळे तर मी वर काढी होते, पण माकाच माहिती नाही थंय मासो लागलो होतो, कारण माका वाटलं झाडीमुळे तळाक जाता की काय, पण तेका मासो लागलेलो, चांगली साईज होती बघा. आता वर काढल्यावर समजला की त्याच्यात मासो हा. गरी मात्र पूर्ण गेलेल्या चांगलीच. तर ते
बारीकच एकदम दा.
टकला नाही लावलेला आता मी, आता टकला लावतोय, टकला लावतोय म्हणून व्हिडिओ चालू नाही. ते हेका गेली ना खाली खड्ड्यात, ते हेका झाडेकडे तरच गावतात ती.
त्याचे घेंग घातले.
पडले मित्रांनो, लागलो लागलो मासो. तर मित्रांनो, एक गंमत मात्र होता. माका वाटतं हे काटेऱ्यात खाली तळाक अडकता की काय, म्हणून मी वर काढते ना तेव्हाच मासो लागता माका. सुटला.
लेट टाक. टाकली टाकू नको.
नंतर मी बरोच वेळ गरवलंय, म्हणजे चिंगळा पण सपत इलेल घरी एक लावून लावून. हे आता माझ्याकडे वाटतं बहुतेक शेवटचा चिंगू रावला. तर आता आपण ह्या लावूया, जर बघूया काय गावता काय, नाहीतर आपण बोजा बिस्तर गुटाळूया आणि जाऊया मग घराक. मित्रांनो, आपला घर येऊन झालेला. तर आपल्या तीन काळुंदरा आणि दोन बारकी तांबोशी गावली आहेत. तुमका घराकडे गेल्यावर दाखवतोय केवढी आहेत ती. आता आपण घराक जाऊया. एक वाजलो, भूक पण लय लागली आहे. काळुंदरा बरी आहेत दोन, ती गवली मोहीच मोठी साईज आहे. तो आपण जो डबो नेला तो आपल्या कामयाब मी निघालो. कामयाब म्हणजे उपयोगी झालो त्याचो चांगल्यापैकी. जी चिंगळा सफेद पडायची ना ते मस्तपैकी जिवंत रावली आहेत. तर माका आज एकूण तीन कॅच म्हणजे एकूण पाच कॅच झाली आहेत. दोन तांबोशी आणि तीन काळुंदर गावले. साईज मात्र मस्त होते. तर मित्रांनो, तुमका आजचो जर व्हिडिओ आवडला असत तर व्हिडिओक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.